नमस्कार, मी मास्टर मेधा सावंत. मी आर्ट ऑफ हिलिंगमध्ये ॲज अ मास्टर म्हणून काम करते आणि त्यांचा क्लिअर क्रिस्टलचा कोर्स मी केलेला आहे. त्याच्यामध्ये एक विश फुलफिलमेंट म्हणून एक आपल्याकडे स्टोन आहे, त्याच्यामध्ये आपण विश टाकू शकतो, दोन असं जॉईंट करून त्याच्यामध्ये. तर मॅडमच्या मी जेव्हा फॉलोअप क्लासमध्ये ऐकलेलं की जो विश फुलफिलमेंटचा जो क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये जर होल असेल तर तो आपण म्हणजे कुठलाही आजार असेल त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये विश टाकू शकतो आणि त्याच्यावर ते काम करतं आणि ती विश आपली पूर्ण पण होते. तर माझ्याकडे जेव्हा तो आला तो तेव्हा माझा मुलगा खूप आजारी होता, म्हणजे भयंकर त्याला खूप मानसिक त्रास, शारीरिक त्रास असे खूप त्रास होते. तर मी त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये टाकलं, तर त्या विश फुलफिलमेंटमध्ये माझी ती मुलाबद्दलची विश मी टाकली, तर ती माझी कंप्लीट झाली. पण जेव्हा मी मॅडमचा फॉलोअपचा क्लास ऐकला त्याच्यामध्ये असं मॅडमने सांगितलं की जो होल असेल तो त्या जे आजारपणावरती तो तो क्रिस्टल काम करतो. तर मग असं झालं की माझे एका ठिकाणी माझे पैसे अडकलेले, म्हणजे शेअर्समध्ये <laughs> पैसे अडकले की माहिती आहे की आपल्याला मानसिक त्रास किती होतो. त्या माणसासाठी मी खूप फॉलोअप करत होती, पण तो माणूस काय मला दाद देईना. तर मी म्हटलं विचार केला की मी तो क्लिअर क्रिस्टलच्या त्या विश फुलफिलमेंटमध्ये मी तो विश टाकेन. आणि मी असं मनामध्ये विचार केला की ह्याच्यामध्ये टाकलं की माझी ती इच्छा पूर्ण होणार, माझे पैसे येणार, कारण माझे पैसे कष्टाचे पैसे आहेत, माझे असे कसे माझे अडकतील. असं करून मी ती विश फुलफिलमेंट त्याच्यामध्ये टाकली. पण मी चांगल्या चांगल्या थॉटने आणि फुल पॉझिटिव्ह एनर्जीने मी त्याच्यामध्ये टाकली आणि अनबिलिव्हेबल दुसऱ्याच दिवशी त्या माणसाचा मला फोन आला की तुमचे पैसे मी तुम्हाला बँक ट्रान्सफर करतो आहे. म्हणजे मी लिगलीच पैसे त्याला दिले आणि त्याने मला लिगलीच पैसे माझे आले आणि दुसऱ्या दिवशीच मला त्याचा अनुभव पण आला. इतका सुंदर त्या छोटासा आहे तो विश फुलफिलमेंटचा क्रिस्टल, पण तो पण एकदम छान काम करतो. पण आपण माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपलं जर पॉझिटिव्ह थॉट असेल, आता तो त्या आजारपणावरच काम करतो असं नाही, पण मी पॉझिटिव्हने टाकलं तर माझं हे पण काम झालं. तर तुम्ही तो यूज करून बघा, तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होतील. Thank you.